नमस्कार पालकांनो, शिक्षक मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो. यावर्षी दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी पाठ्यपुस्तकांचा बदल होणार नाही या संदर्भात आज मी तुमच्यासमोर एक परिपत्रक या ठिकाणी सादर करीत आहे. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ म्हणजेच बालभारती, सेनापती बापट मार्ग, पुणे चार यांचं हे परिपत्रक आलेलं आहे. विषय: पाठ्यपुस्तकाच्या रचनेतील बदलाबाबतची माहिती अधिकृत पुस्तक विक्रेते, शैक्षणिक संस्था व इतर सर्व संबंधितांना कळविण्याबाबत. संदर्भ पत्र आहे शासन निर्णय क्रमांक संकीर्ण वीस बावीस प्र क्र दोनशे सोळा एस डी दिनांक चार चार दिनांक आठ तीन दोन हजार तेवीस. तसंच दुसरं पत्र आहे त्यांचं या कार बालभारतीचं, कार्यालयाचे परिपत्रक क्रमांक व ड सहा ऑब्लिक शून्य पाच दिनांक एकतीस तीन दोन हजार तेवीस. संदर्भीय शासन निर्णयान्वये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी पाठ्यपुस्तकाच्या संदर्भाने झालेल्या बदलाबाबतची माहिती या परिपत्रकाद्वारे कळविण्यात येत आहे. एक, संदर्भीय परिपत्रकान्वये शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस आणि चोवीस म्हणजेच जून दोन हजार तेवीसपासून पथदर्शी स्वरूपात इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी, हिंदी, इंग्रजी व उर्दू माध्यमाच्या तसेच सेमी इंग्रजीसाठी प्रचलित पाठ्यपुस्तकांमध्ये वह्यांची पाने समाविष्ट असलेली एकात्मिक स्वरूपाची पाठ्यपुस्तके एकूण चार भागात करून दिली आहेत. तसेच या संदर्भाने आवश्यक त्या सूचना आपणास कळविण्यात आलेल्या आहेत. दोन, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीस, जून दोन हजार चोवीसपासून सुरू होणारे शैक्षणिक वर्ष, यापासून राज्यातील सर्व शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, अनुदानित व अंशतः अनुदानित तसेच खाजगी व विनाअनुदानित शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी गुजराती, कन्नड, तेलुगू, सिंधी, तमिळ व बंगाली या माध्यमांसाठी तसेच सेमी इंग्रजीसाठी प्रचलित पाठ्यपुस्तकांची एकूण चार भागांमध्ये विभागणी करून एकात्मिक स्वरूपातील पाठ्यपुस्तके उपलब्ध करून देण्यात येतील. या पाठ्यपुस्तकांमध्ये सरावासाठी आवश्यकतेनुसार वह्यांची पृष्ठे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. सबब शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी एकूण दहा माध्यम व सेमी इंग्रजी माध्यमाची पाठ्यपुस्तके उपलब्ध करून देण्यात येतील.
तीन, इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्ग विद्यार्थ्यांसाठी अनिवार्य विषयाच्या पाठ्यपुस्तकांची एकूण चार भागांमध्ये विभागणी करण्यात आलेली आहे. तसेच वैकल्पिक विषयांची पाठ्यपुस्तके स्वतंत्र उपलब्ध करून दिली जातील. चार, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी बालवाटिका, बालवाडी, अंगणवाडी तसेच इयत्ता पहिलीच्या पहिली व इयत्ता दुसरीसाठी प्रस्तावित नवीन राज्य अभ्यासक्रमानुसार आधारित शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देण्याचे प्रस्तावित आहे. त्यामुळे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीस, जून दोन हजार चोवीस इयत्ता पहिली व दुसरी या इयत्तांच्या पाठ्यपुस्तकांचे शेवटचे वर्ष राहील. त्यामुळे या इयत्तांच्या पाठ्यपुस्तकांची खरेदी आवश्यकतेनुसार करण्यात यावी. तरी वरीलप्रमाणे पाठ्यपुस्तकांची रचना व बदलाबाबतची नोंद राज्यातील सर्व अधिकृत पाठ्यपुस्तक विक्रेते, शैक्षणिक संस्था व इतर सर्व संबंधितांनी घ्यावी. याबाबतचं पत्र बालभारती विभागाचे संचालक कृष्णकुमार पाटील साहेब, पाठ्यपुस्तक मंडळ पुणे यांनी चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी हे परिपत्रक आपल्यासमोर सादर केलेलं आहे, पाठवलेलं आहे. तर इयत्ता पहिली व दुसरी या इयत्तेत असणाऱ्या बालकांसाठी ह्यावर्षी पाठ्यपुस्तकांमध्ये आवश्यकतेनुसार खरेदी करावी. पुढील वर्षी पाठ्यपुस्तकांमध्ये बदल होणार आहे, याबाबत ही सूचना देण्यात आलेली आहे. धन्यवाद.